नमस्कार मित्रांनो, lakshmichyapavalani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आज आपण पाहणार आहोत कला आणि अद्वैतच्या लग्नामध्ये खूपच मोठा प्रॉब्लेम झालेला असतो. तर संगीता आबांच्या पाया पडत त्यांची माफी मागत म्हणते, आबा मला माफ करा, मी तुमच्या पाया पडते, पण असं मांडव मोडून जाऊ नका. अहो माझ्या कलेच्या आयुष्याचा प्रश्न आहे, माझ्या चुकीची शिक्षा तिला देऊ नका. तर आबा लगेच संगीताला उठवतात आणि म्हणतात, नैनाची आई तुम्ही रडू नका, अहो ते आपल्या कोणाच्याच हातात नसतं, आता जे काही ठरवायचं असेल ते हे दोन्ही पोरं ठरवतील. आबा कलाला म्हणतात, कला अद्वैतला तुझ्याशी काहीतरी बोलायचंय. तर सरोजवहिनी लगेच चिडत म्हणतात, काय बोलायचंय आबा, हे लग्न तसं होणारच नाहीये. तर आबा सरोजला शांत करतात आणि कलाला म्हणतात, कला जा पोरी, घरच्यांच्या इच्छेखातर. आणि आबांच्या सांगण्याप्रमाणे कला लगेच अद्वैतकडे जाते. तर इकडे कला अद्वैतकडे येते. अद्वैत कलाला म्हणतो, हे लग्न करण्यासाठी तयार आहे मी, जास्त एक्साइट व्हायची गरज नाहीये, हे लग्न मी फक्त माझ्या आबांसाठी करतोय, नाहीतर तुझ्यासारख्या मुलीबरोबर मला कुठलंच नातं जोडण्यामध्ये इंटरेस्ट नाहीये. आणि हो, लग्न झाल्यानंतर सगळं शांत झालं की सगळ्यात आधी आपण डिव्होर्ससाठी अप्लाय करायचं. तर लगेच कला म्हणते, मला मान्य आहे, मांडव सोडून माझ्या आईला परत जाणं हे सहन नाही होणार, त्यामुळे मी पण हे लग्न फक्त आणि फक्त माझ्या आईसाठी करतीये. अद्वैत कलाला म्हणतो, तुला आणि तुझ्या आईला काय वाटतं याच्याशी मला काहीच घेणं देणं नाहीये, आत्ता जे ठरलंय तेच पाळूयात. आणि अद्वैत लगेच तिकडनं निघून जातो. तर कलाही अद्वैतच्या मागे येते. अद्वैत लग्न मंडपामध्ये येतो आणि त्याने खाली फेकून दिलेलं मंगळसूत्र उचलत म्हणतो, गुरुजी तुम्ही तुमचे विधी सुरू करा, हे लग्न मान्य आहे मला. अद्वैतचं हे बोलणं ऐकल्यानंतर सायली अर्जुन दोघेही खूप खुश होतात आणि घरातल्यांना देखील खूप आनंद होतो. कलाही बोलते, मलाही हे लग्न मान्य आहे. सरोज वहिनी अद्वैतला म्हणतात, अरे अद्वैत तू हे काय बोलतोयस, तू हे लग्न नाही करू शकत. अद्वैत सरोजला म्हणतो, आई माझा निर्णय झालाय. अद्वैत सरोजचं काही बोलणंच ऐकून घेत नाही आणि गुरुजींना पुढचे विधी सुरू करण्यासाठी सांगतो. सरोज आबाला म्हणतात, आबा हे सगळं काय आहे? तर आबा सरोजला समजावत म्हणू लागतात की तू आपल्या घराण्यासाठी बरंच काही केलंस, तू माझ्या प्रत्येक शब्दाला मान दिलास, पण आपल्या अद्वैतच्या भवितव्यासाठी या लग्नाला मान्यता दे. माझ्यासाठी नाही, निदान आपल्या चांदेकर घराण्याच्या इज्जतीसाठी आणि कलाचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये म्हणून तरी मान्यता दे. आबांचं बोलणं ऐकल्यानंतर सरोज वहिनी यावरती जरा विचार करायला लागते. तर रोहिणी लगेच स्वतःशीच म्हणते, बिचारी सरोज वहिनी, आता आपल्या बिचाऱ्या लेकाचं बिचारं फाटकं आयुष्य बघत जगावं लागणार हिला. उद्याची हेडलाईन असेल सगळीकडे, आजवरती लोक चांदेकरांचे गोडवे गात होते, आता चांदेकरांबद्दल गॉसिप करतील. आणि सरोज वहिनी तुम्ही तेच डिझर्व करा. गुरुजी अद्वैतला सांगतात, मुलीच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घाला. तर अद्वैत लगेच नाईलाजाने का होईना पण कलाच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालतो.
त्यानंतर सप्तपदीचा विधी सुरू होतो. अद्वैत कलाच्या खांद्यावरती हात ठेवत सप्तपदीचे फेरे घेऊ लागतात. तर फेरे घेत असताना कला लगेच अद्वैत आणि त्याच्यामध्ये घडलेला प्रकार आठवतो. तर गुरुजी दुसरं पाऊल घ्यायला लावतात. तर ते सांगत असतात, जेव्हा मुलगी घरी असताना तेव्हा ती आपल्या आईवडिलांचा विचार करत असते. जसं घरच्यांसोबत खंबीरपणे उभी असते तशीच पती परमेश्वरांसोबत तिने खंबीरपणे उभं राहायचं. तर तर कला आणि अद्वैत दोघेही मिळून एकमेकांना दुसरं वचन देतात. तर त्यामध्ये देखील त्यांना त्यांची भांडणं आठवतात. कला अद्वैत दोघे मिळून सप्तफेरीचे सात फेरे घेतात. सगळे शांतपणे त्यांच्या दोघांकडे पाहत असतात. कोणाला काय बोलावं काहीच सुचत नसतं. तर गुरुजी त्यांना म्हणतात, अशा रीतीने तुमची सप्तवचने पूर्ण झाली आहेत. आता तुम्ही पती पत्नी आयुष्यभरासाठी एकमेकांना बांधले गेलेले आहात. तर तिथे अर्जुन आणि सायलीही असतात. लग्न सोहळा पूर्ण झाल्यानंतर ते दोघे उठतात. तर अर्जुन अद्वैतला म्हणतो, चला आता तुम्ही एकमेकांबरोबर आयुष्य घालायचं ठरवलंच आहे ना, तर मग बास, आता समजून घ्या एकमेकांना आणि जरा वेळ द्या, मग समजेल की आयुष्य किती सुंदर आहे ते. सायली अद्वैतला म्हणते, अद्वैत भाऊजी तुम्ही अगदी योग्य निर्णय घेतलाय आणि माझी खात्री आहे की तुम्ही तो निर्णय निभावाल सुद्धा. तर अर्जुन सायली त्यांच्या दोघांचाही निरोप घेऊन तिकडनं निघून जातात. त्यानंतर इकडे दुसरीकडे नैना आणि राहुल दोघेही रूमवरती असतात. तर राहुल स्वतःशीच म्हणतो, अद्वैत चांदेकर तुला माहिती आहे का, आज मी या जगातला सगळ्यात आनंदी माणूस आहे. भर लग्नातून मी तुझी बायको पळवली आहे. असाच तुझा प्रत्येक आनंद मी तुझ्यापासून हिरावून घेणार. इकडे नैना बोर होतंय म्हणून टी व्ही लावत असते. तर राहुल लगेच तिच्या हातातून रिमोट हिसकावून घेत तिला म्हणतो, नैना आपण इथे टी व्ही बघायला आलोय का? आणि ते दोघेही लगेच एकमेकांकडे प्रेमाने पाहू लागतात. त्यानंतर इकडे दुसरीकडे कलाच्या पाठवणीची वेळ होते. तर कला आणि अद्वैत दोघांच्याही ध्यानीमनी नसताना त्यांचं लग्न झालेलं असतं. त्यामुळे ते दोघेही खूप अपसेट असतात. तर कलाचे बाबा कलाकडे येत तिला समजावून सांगू लागतात की कला, आजपासनं ते घर तुझं आहे, ती सगळी माणसं तुझी आहेत, त्या सगळ्यांचा राग आहे आपल्यावरती. तिकडे गेल्यानंतर तू एकटीच असशील, पण समजून घे आपली माणसंच आपल्यावरती रागवतात ना. सगळ्यांशीच प्रेमानं वागायचं, त्यांचं मन जिंकायचं. चिडचिड झाली, राग आला तर त्यावरती फक्त एकच उत्तर असतं, ते म्हणजे प्रेम. रडू नकोस बाळा, अंबाबाईवरती श्रद्धा ठेव, समद ठीक होईल. त्या घरातली उद्याची सकाळ तुझ्यासाठी लई कठीण असल. कोण तुझ्यावरती कमी रागावल, जास्त रागावल, चिडचिड करल. जो जास्त रागावल ना त्याचं मन पहिल्यांदा प्रेमानं समजून घे. एक दिवस असा येईल की समद्या चांदेकरांचं मन तू विश्वासाने जिंकशील. कला, फक्त आयुष्यात हार नको माणूस. तू हारलीस तर तू नाही पण तुझा बाप हारल. तुझ्या बापाला हरू देऊ नकोस. कले, तू माझा विश्वास आहे, माझा श्वास आहे. कलाचे बाबा देखील खूप रडत असतात. तेवढ्यात तिथे संगीता आणि बाकीचे लोक येतात. तर संगीता कलाला म्हणते, कला बाळा आता तुला निघावं लागेल. कला देखील अपसेट होत खूप रडत असते. तर कलाचे बाबा आबासमोर हात जोडत म्हणतात, आबासाहेब जे काही घडलं त्यामध्ये आमचा काहीच दोष नाहीये, मनात राग नका ठेवू. तर आबा म्हणतात, मुळीच नाही अहो, परमेश्वर जे काही घडवतो ते चांगल्यासाठीच. कलाचे बाबा तिला म्हणू लागतात, सगळ्या बापांप्रमाणे मलाही वाटायचं की आपल्या पोरीचं चांगलं लगीन करीन, पण आज जे काही घडलं ते लई वाईट घडलं. कला माफ कर मला. बाप म्हणून मी तुझ्यासंग कोणत्या तोंडानं बोलतोय हे मलाच कळत नाहीये. कला कोणत्या डोळ्यानं तुझ्या डोळ्यात डोळे घालून बघू म्या? कला मला काहीच नाही समजत आहे, पण बाप म्हणून मला माझं कर्तव्य करावं लागतंय. तर कला लगेच अपसेट होत तिच्या बाबांना म्हणते, बाबा ते तुमचं कर्तव्य नाही तर तुमचा हक्क आहे तो. बाबा मी तुम्हाला प्रॉमिस करते, तुम्हाला दुखावण्यासाठी किंवा हरवण्यासाठी असं मी काहीच नाही करणार. बाबा मी खरंच कधीच नाही वाईट वागणार. आणि बाबा तुम्हीच म्हणता ना की लग्न झालं तरी मुलीचं घर सुटत नसतं, उलट तिची दोन घरं होतात. तुम्ही दोघंसुद्धा मला वचन द्या की तुम्ही एकमेकांची काळजी घ्याल. कधीही काही लागलं तरी मी जवळ नसले तरी मला हक्काने फोन कराल. बाकी काजू आहे, ती घेईल तुमची काळजी. अद्वैत दरवाजा उघडून आतमध्ये गाडीत बसायला लागतो. तर लगेच अद्वैत आणि कला दोघेही एकमेकांना ओढतात, म्हणजेच की त्यांची गाठ एकमेकांना बांधलेली असते. तर लगेच ते दोघेही एकमेकांकडे पाहू लागतात. तर संगीता रडतच कलाला म्हणते, कला तुझ्या आईला माफ करशील ना? कला तिच्या आईच्या गळ्यामध्ये पडत खूप रडत असते. काजल देखील खूप अपसेट होत कलाच्या गळ्यामध्ये पडून रडत असते. काजल कलाची माफी मागत म्हणते, खरंच I am so sorry Tayde, मी नाही आणू शकले दीदीला, सगळं माझ्यामुळे झालंय. तर कला लगेच काजलला म्हणते, गुंड्या तू टेन्शन नको घेऊ, तुझ्यामुळे काहीच नाही झालं, आता तू नीट राहा, आईबाबांची काळजी घे, आईला त्रास नको देऊ, बाबांना मदत कर. आता तूच अशी रडायला लागलीस तर आमचं काय होणार? त्यानंतर संगीता अद्वैतकडे येते आणि अद्वैतचा हात घेत कलाचा हात त्याच्या हातामध्ये देते. संगीता अद्वैतला म्हणते, अद्वैतराव मला माहिती आहे की तुम्हाला हे लग्न मान्य नाही, माझीच चूक झाली हे म्हणायचं सुद्धा मला लाज वाटतीये, पण एक गोष्ट तुम्हाला सांगते, माझी कला ही गंगेवानी निर्मळ आहे, तिला सांभाळून घ्या, तिला समजून घ्या, माझ्या चुकीची शिक्षा तिला देऊ नका. अद्वैतराव माझी कला lakshmichya pavalani तुमच्या घरात येतीये, तिला सुखात ठेवा. संगीता कलाला म्हणते, कला बाळा काजू तुझी पाठ राखीन म्हणून तिकडं येईल. तर अद्वैत लगेच मागचा पुढचा कुठलाही विचार न करता गाडीत जाऊन बसतो. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत गृहप्रवेशाच्या वेळी सगळे कलाला सांगतात की उजव्या पायाच्या अंगठ्याने माप ओलांड आणि आतमध्ये ये. कला माप ओलांडते आणि lakshmichya pavalani आतमध्ये येते. तर कला आतमध्ये आल्यानंतर सरोज कलासमोर एक अट घालत म्हणते की तू आत तर आलीस, पण आता माझी एक अट आहे, तू तुझ्या घरच्यांशी काहीच संबंध नाही ठेवायचा. तर कलाला सरोज वहिनीची ही अट मान्य नसते. तर कला म्हणते, माफ करा मला, मी यासाठी माझ्या जन्मदात्या आईवडिलांना नाही सोडू शकत. आणि कला परत माघारी फिरायला लागते. कला दाराशी येते आणि पाऊल बाहेर टाकणार तर ती विचार करू लागते. पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.